शुभ संध्याकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. तर व्हिडिओची सुरुवात केली मी संध्याकाळचे 4:45 वाजल्यात. तर आता मी घेतले बनवायला, तुम्हाला दाखवते ते काय बनवत. तर इकडे सगळं सामान काढले मी. चण्याची डाळ मी सकाळी 10 वाजता भिजत टाकली, तिथे त्याला झालं 7-8 घंटं. तर मस्तपैकी भिजली आणि वाटले मिक्सरला. इकडं टाकले चिंच, इकडे कोथिंबीर पण मस्तपैकी बारीक कापू आणि आलू वड्यात ठेवू. इकडची घेतले मिरची, तिखट मिरची आणि ती साधी, आणि इकडे लसूण, अद्रक आणि खोबरा. आणि अजून आपल्याला बेसन घ्यायचं आहे, सुका बेसन आणि तांदळाचा पीठ, तो पण मिक्स करू, त्याला भाजू आपण आणि तो पण मिक्स करू याच्यात. आणि इकडे घेतले अजून वाटाला थोडासा राहिले. आणि आता आलूची पानं तुम्हाला दाखवते. आपली इकडं आलूची पानं आहेत, किती दिवस झाले ना आले आणि ते जास्ती पण मोठी नाही झाली, पण आपल्या कामापुरती आहेत. पण कापून आणते आणि धुते मस्तपैकी. तोपर्यंत इथला वाटू बिटून घेऊ आणि पानं पण धुवून घेऊ आणि आपल्या भाकरी टाकताना चुलीवरती उखरत ठेवू, म्हणजे शिजत ठेवू त्यांना. मग आपल्याला मी पानं बी आणली सगळे आपली. तर इथं मी बेसन पीठ आणि तांदळाचा पीठ पण भाजून घेतला. तेल वगैरे लावले मस्त मी दोन्यांना लावले आणि तिकडे बाकीचे दोन आहेत ना त्यांना पण लावले. नाही याला पण उकडत टाकू आता आपण, उकडायला नेऊ आणि तुम्हाला दाखवेन मी उद्या ना कसं काय होतील ते. तर आज तर नाही उकडणार, आता वेळ तर भरपूर झाले, बाबा तर जेवले, म्हणजे बाबांचं पण जेवण झालं आता जस्ट. तर आता उद्या ना खाऊ आपण, उद्या गुरुवार तो उपवास पण आहे आपला. तर आता हे दोन आहेत ना लोंढे आपण हे ठेवू, ह्याच्यावर ठेवले, इकडे दाखव, ह्याच्यावर आयर ठेवले असा आणि हप्पा आणि त्याच्यावर परणे येईल असा. आणि इकडे बघा आता मस्त ठेवल्यात लोंढे, आता झाकण देऊ. आणि लोंढे पण आपले मस्तपैकी उखाडल्यात, शिजून निघल्यात एकदम सगळे. झालं. आणि पाणी एवढं आले ना बाहेर, जाम मोठा पाऊस आले हल्ली इकडे बघा. शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. तर आजचा वार आहे गुरुवार आणि आज तारीख पण काही 3 असेल, 3 आहे तारीख. तर इकडं चालले गडबड माझी, मुलांचा आपला डबा, काही खायला नाश्ता, काही बाबांना तर दिला खायला, चहा वगैरे पिला बाबांना. बाबांना आता पराठा पण दिले, पराठे बनवायला घेतले आणि तुम्हाला दाखवते आता. रात्री पातोड्या आलूवड्यांची लोंढे बनवल्यांना ते पण तुम्हाला दाखवते आता कसे काय झालेत ते बघा.
तर इकडे रात्री बनवले ते मी आणि मस्त कोरडे झाले. आता त्यांना फ्रीजमध्ये ठेवू, पिशवीत पॅक करून मग आपल्याला जसे लागतील तसे आपण तलू. आणि इकडं घाण वगैरे पडले, हे सगळं साफ करू. आणि बाबाही आणल्या त्या बिया मला कारल्याच्या आणि दुधीची आणि वडव्याच्या, ते सर्व घेवडा आहे तो लावू आता सगळं आपण तिकडं मागं. नाही तर पराठे झाले आणि काही खाल्लं पण मुली, बाकीचं लास्ट राहिलं नाही एवढं. आता यांना पण एव काही फुटला थोडासा बनवून घेऊ आणि सगळा ओटा साफसफाई करू. त्याच्यानंतर बाबांना अजून लाल भाकर बनवायची आहे, नाचणीची भाकर, ती पण नाचणीची भाकर बनवू. आणि वांगे घेतले आणि कापायला इकडे माजरा आले, तिथं वांगी पण कापून घेऊ, वांगा बटाटा बनवू. आता एकादशीला खायचा नाही, मग परत 2 दिवसात वांग्याची भाजी घालून. तर थोड्या वेळात जाऊ आपण बाहेर. डस्टरचं पण आहे, धुमी वगैरे केली आहे त्यांना, ते मस्तपैकी बसते आणि तिथं चारा खातान, खाली चार खातान बसलेली, त्या चारा टाकले ते खातान. तर जाऊ आता थोड्या वेळात बाहेर, तर तुम्हाला दाखवते डस्टर आणि सर्जासा काय करतात ते. त्यांची तयारी झाली आहे निघताना. आता वेदिका तर नाटकं चालूच असतात, प्रियांश पण झोपले. वेदिकाचं तर काय ढिंगाणं संपतच नाही, एक एक तास जातं तिचं तयारी होता होता. इथं पण पराठा झालाय, फ्राय होते. आपला किचनचा आहे ना, पराठे वगैरे झाले. काम तर काय किचनचा आका दिवस उरकाचा नाही, पण आता बाहेर आले. इकडे डस्टरचा पण उभी आहे, सर्जा पण उभा आहे आणि डस्टर पण आहे. आता डस्टरला आपण आवाज देऊया. डस्टर, ए डस्टर, डस्टर आला समोर. डस्टर, ए डस्टर, आता यो पण उठला, दुसरा पण उठला. हो डस्टर वर बघ, ए डस्टर. पण काय चालू आहे बघा. याला पण यो सांगतो, मला पण. लहान पोराचं वरचा आहे हो, एवढा मागतं ना, जाम मागतोय हो. आता सगळं धुवायचं आहे, नंतर मशीन लावून धुतीन ते. जाम अंगण पण इकडून तिकडून पाणी आले ना, चिकट झाले जाम.